कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. खेडच्या नव्या नाट्यगृहामध्ये प्रेक्षकांचा मनस्ताप, मीनाताई ठाकरे केंद्रामध्ये असुविधांचा अनुभव, एसी बंद, महिला प्रसाधनगृहामध्ये वीज नाही, पुढील दोन नाटके रद्द, प्रेक्षकांमध्ये नाराजी. सिंधुदुर्गामध्ये अवकाळीचा धुमाकूळ, भात उत्पादक शेतकरी हवालदिल, हातातोंडाशी आलेला घास हिरावला, भात नाचणी भुईमुग उद्ध्वस्त. मुंबई गोवा महामार्गावरती कहर, खड्ड्यात अडकून इको कार पलटली, दोन प्रवासी जखमी. दाऊद इब्राहिमच्या मालमत्तांचा लिलाव, रत्नागिरीत पुन्हा सरकारी कारवाई, खेडमधील भूखंडाचाही समावेश, दहशतवादाविरुद्ध सरकारची कडक भूमिका. आणि जगबुडी पुलाजवळ कचऱ्याचा ढीग, जगबुडी नदी बनली डम्पिंग ग्राउंड, खेड शहराच्या पाणी पुरवठ्याला थेट धोका, प्रदूषणामुळे नागरिकांचा जीव धोक्यात. आता पाहूया सविस्तर वृत्त. राज्यामध्ये आजपासून आचारसंहिता लागू झाली असून नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचा बिगुल वाजला आहे. राज्य निवडणूक आयोगाने निवडणुकीचा सविस्तर कार्यक्रम जाहीर केलेला आहे. या महत्त्वपूर्ण निवडणुकीसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान होणार असून तीन डिसेंबरला मतमोजणी होऊन निकाल जाहीर होईल. राज्यातील एकूण दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि नगरपंचायतीसाठी ही निवडणूक पार पडणार आहे. उमेदवारांसाठी नामनिर्देशन पत्र भरण्यास दहा नोव्हेंबरपासून सुरुवात होईल, तर अर्ज भरण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर आहे. अर्जाची छाननी अठरा नोव्हेंबरला केली जाईल आणि अर्ज माघारी घेण्याची अंतिम तारीख एकवीस नोव्हेंबर रोजी असेल. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर खेडमधील मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र नागरिकांसाठी खुले झाले. आधुनिक सुविधांनी सज्ज हे नाट्यगृह उघडल्याने नाट्यप्रेमींमध्ये उत्साहाचे वातावरण होते. रविवारी सुप्रसिद्ध अभिनेते भाऊ कदम यांच्या नाटकाच्या पहिल्या प्रयोगाला प्रेक्षकांनी प्रचंड गर्दी करत नाट्यगृह हाऊसफुल केले. मात्र या उत्साहाला असुविधांमुळे गालबोट लागले. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वीच नाट्यगृहातील एसी तांत्रिक कारणांमुळे बंद पडली, ज्यामुळे कार्यक्रमात एक तास उशीर झाला आणि संपूर्ण प्रयोगभर प्रेक्षकांना विना एसी विना पंखा उकाड्यात बसावे लागले. यामुळे प्रेक्षकांची अक्षरशः घुसमट झाली. यासोबतच महिला प्रसाधन गृहामध्ये वीज नसल्याचीही गंभीर तक्रार समोर आली. या गंभीर असुविधांबाबत नाट्यप्रेमी रवी उदय जाधव यांनी नगरपालिकेच्या दुर्लक्षावरती तीव्र संताप व्यक्त केला आहे.
नाट्यगृहाच्या देखभालीची आणि तांत्रिक तपासणीची जबाबदारी नगरपालिकेची असून त्यांच्या हलगर्जीपणामुळेच प्रेक्षकांना हा मनस्ताप सहन करावा लागत असल्याची टीका जाधव यांनी केली आहे. खेड नगरपालिकेने याकडे तातडीने लक्ष देऊन नाट्यगृहातील सर्व सुविधा कायमस्वरूपी सुरळीत कराव्यात अशी मागणी आता सर्व स्तरातून होत आहे. अन्यथा भविष्यातील नाट्यप्रयोगांवरही याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. पुढील दोन नाटके रद्द होण्याची माहिती देखील समोर आलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यंदाच्या अवकाळी पावसाने शेतीचे मोठे नुकसान केलेले आहे. भात, भुईमुग आणि नाचणीसारख्या खरीप पिकांना या पावसाचा जबर फटका बसलेला आहे. याशिवाय बागायती शेतीवरही या अवकाळी पावसाचा गंभीर परिणाम झालेला आहे. विशेषतः जिल्ह्याचे मुख्य पीक असलेल्या आंब्याला मोठा धोका निर्माण झालेला आहे. आंब्याच्या योग्य वाढीसाठी आणि मोहर येण्यासाठी ऑक्टोबर महिन्यामध्ये सुरू होणारी थंडी पोषक असते. मात्र नोव्हेंबर महिना उजाडला तरी पाऊस कायम असल्याने आंब्याची मोहर प्रक्रिया थांबली आहे. यामुळे आंब्याचा हंगाम लांबणीवरती पडणार आहे. साधारणपणे फेब्रुवारी महिन्यामध्ये सुरू होणारा आंब्याचा हंगाम आता मार्च महिन्यानंतर सुरू होण्याची शक्यता आहे. या अनपेक्षित हवामानामुळे बागायतदारांना मोठे आर्थिक नुकसान सोसावे लागणार आहे. ऐन हंगामाच्या तोंडावरती आलेल्या या संकटाने शेतकऱ्यांच्या चिंता वाढवल्या आहेत. हातातोंडाशी आलेला घास या अवकाळी पावसाने हिरावून घेतला असून शेतकरी आता शासनाच्या मदतीची अपेक्षा करत आहेत.
कसं आहे, यावर्षी सीझन आहे तो लेट होणार आहे आंब्याचा. कारण काय झालं आहे, पाऊस चालूच आहे. अवकाळी हा पाऊस आम्ही कधी हा बघितला नव्हता एवढ्या ह्या महिन्यात. या महिन्यात पाऊस झालेला आहे, त्या कारणाने यावर्षी आंबा हा खूप लेट होणार आहे. आंबा नाही तर नाही म्हटलंच तरी मेच्या आसपास होणार आहे आंबा. नाहीतर आम्ही हा आंबा आहे तो फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत आंबा काढायचो इथे, तर यावर्षी खूप लेट होणार आहे. यावर्षी काय झालं आहे, आता पावसामुळे खूप पालवी सुटलेली आहे झाडांना. पालवी कारणाने आता ती पालवी येणार, त्यानंतर जून होणार, त्यानंतर हे फुटवे बाहेर पडणार आहे, त्यामुळे खूपच लेट होणार आहे आंबा यावर्षी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा धुमाकूळ सुरूच असून याचा सर्वाधिक फटका भात उत्पादक शेतकऱ्यांना बसलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला भात पीक पूर्णपणे खराब झालेला आहे. यामुळे बळीराजा मोठ्या आर्थिक संकटात सापडलेला आहे. सकाळच्या सत्रात काही काळ ऊन पडत असल्याने शेतकरी उरलेले पीक वाचवण्यासाठी दिवसभर धडपड करताना दिसत आहेत. मात्र सायंकाळच्या वेळी अचानक जोरदार पाऊस कोसळत असल्याने त्यांची सारी मेहनत वाया जात आहे. यामुळे वाळायला टाकलेले भात पीक पुन्हा भिजत आहे आणि मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत आहे. हजारो हेक्टरवरील भात पीक पूर्णपणे भिजले असून दाणे सडून जात आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलेले आहे. पेरणीसाठी घेतलेले कर्ज कसे फेडायचे या विवंचनेत शेतकरी पडलेला आहे. शासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन पंचनामे करून नुकसान भरपाई करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत.
यावर्षी पंधरा मे पासनं अतिशय सुंदर पाऊस झाला होता. शेतकऱ्यांना जसा हवा होता तसा पाऊस होत होता. अतिशय सुंदर शेती होती, भात पीक अतिशय चांगलं होतं. परंतु पंधरा दिवसापासून जेव्हा आम्ही भात कातरणी भात कापणीला सुरुवात केली तो तेव्हापासून जो पाऊस सुरू झाला आहे तो आज आतापर्यंत पाऊस होता. भात काप का, कापणी करून आम्ही जी सुकत घालतो त्याला अक्षरशः कोंब आलेले आहेत. कारण आम्ही आता नवीन शेतकरी सगळे नवीन बियाणे करतो. पूर्वी जी बियाणी करायची ती करत नाही. नवीन बियाणी जिची टरफलं पातळ असतात त्याला त्याला चटकन कोंब येतो. कारण अकरा दिवस झाले भात भिज भिजत आहे, त्याच्यामुळे पूर्णपणे भाताला आमच्या कोंब आलेला आहे आणि शेतकऱ्यांचं आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. जे जे आपल्याला गवत पाहिजे ते पण आता तुम्ही बघितलं असेल तर गवत आमचं सगळं नाही झालं. म्हणजे आमच्या गुरांना पण उद्या पावसात जे गवत पाहिजे ते पण आमच्याकडे आज उपलब्ध होणार नाही. म्हणजे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. यासाठी सरकारने पंचनामे येऊन जागेवर येऊन पंचनामे केले पाहिजे होते, परंतु आतापर्यंत पंचनामे झाले नाहीयेत. बघू आता शे शेतकऱ्यांची सरकारला जाग येते काय, काय नुकसान भरपाई मिळते काय, नाहीतर अन्यथा जसे घाटावर होत आहेत आत्महत्या त्याच प्रमाणे आता कोकणात पण आत्महत्या होऊ शकतात. एवढी परिस्थिती आता या वर्षी झालेली आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील धोकादायक प्रवास पुन्हा एकदा समोर आलेला आहे. खड्डेमय रस्त्यांमुळे होणाऱ्या अपघातांची मालिका सुरूच असून नागोठणे आणि पेण दरम्यान कोलेटीवाडी गावाच्या हद्दीत एक भीषण अपघात घडलेला आहे. रस्त्यावरील जीवघेण्या खड्ड्याने एका इको कारला आपल्या कवेत घेतले. भरधाव वेगामध्ये असलेल्या या कारचे एक चाक अचानक मोठ्या खड्ड्यात अडकल्याने यामुळे चालकाचे कारवरील नियंत्रण पूर्णपणे सुटले आणि क्षणातच कार पलटी झाली. हा अपघात इतका भीषण होता की कारचा चक्काचूर झालेला आहे. सुदैवाने या अपघातामध्ये मोठी जीवितहानी टळली असली तरी कारमधील दोन प्रवासी गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांना तातडीने उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामामुळे प्रवाशांना दररोज मृत्यूचा प्रवास करावा लागत आहे. विशेषतः पावसाळ्यात खड्ड्यांचे प्रमाण वाढल्याने अपघातांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. या घटनेमुळे प्रशासनाच्या उदासीनतेवरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. वाहन चालक आणि स्थानिक नागरिक अनेक वर्षांपासून रस्त्यांच्या दुरुस्तीची मागणी करत आहेत, मात्र त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. प्रशासनाने तातडीने या गंभीर समस्येवरती तोडगा काढून रस्त्यांची दुरुस्ती करावी, जेणेकरून भविष्यात असे जीवघेणे अपघात टाळता येतील आणि प्रवाशांचा जीव वाचेल. देशातील कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात असलेल्या मालमत्तांवरती केंद्र सरकारने पुन्हा एकदा कारवाईचा बडगा उगारलेला आहे. खेडमधील मुमके या गावातील दाऊदच्या काही जागांचा लिलाव आज साफेमा अंतर्गत करण्यात आलेला आहे. दहशतवादाला आळा घालण्यासाठी आणि गुन्हेगारी साम्राज्याची पाळेमुळे उखडून टाकण्यासाठी सरकार सातत्याने प्रयत्नशील आहे. याचाच एक भाग म्हणून ही कारवाई सुरू आहे. यापूर्वीही दाऊदच्या खेडमधील मालमत्तांचा लिलाव करण्यात आला आहे.
सन दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस मध्ये त्याच्या काही मालमत्तांसह एका मोठ्या आलिशान बंगल्याचा लिलाव याच साफेमा कायद्याअंतर्गत यशस्वीपणे करण्यात आला होता. आता मुमके गावातील भूखंडाचा लिलाव हे त्याच दिशेने टाकलेले महत्त्वाचे पाऊल आहे. दाऊद इब्राहिमच्या भारतातल्या संपत्तीवर टाच आणून त्याच्या आर्थिक नाड्या आवळण्याचा सरकारचा हा प्रयत्न आहे. या लिलावातून जमा होणारा पैसा देशाच्या विकासासाठी वापरला जाईल असे अपेक्षित आहे. केंद्रीय तपास यंत्रणाकडून दाऊदच्या गुन्हेगारी साम्राज्याला सुरुंग लावण्यासाठी अशा कारवाया वारंवार केल्या जात आहेत, ज्यातून दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्यांना कडक संदेश दिला जात आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक धक्कादायक प्रकार समोर येत आहे. भरणे येथील जुन्या जगबुडी पुलाजवळ मोठ्या प्रमाणामध्ये कचरा साचलेला असून या परिसराला अक्षरशः डम्पिंग ग्राउंडचे स्वरूप आलेले आहे. कोकणात येणाऱ्या पर्यटकांना जगबुडी पुलावरून प्रवास करताना या कचऱ्याच्या दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागतोय. स्थानिकांनाही यामुळे मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. या कचऱ्यामुळे जगबुडी नदीचे पाणी मोठ्या प्रमाणावरती प्रदूषित होत आहे. परंतु याहूनही गंभीर बाब म्हणजे खेड शहराला पाणी पुरवठा करणारे जॅकवेल याच ठिकाणी असल्याने थेट पिण्याच्या पाण्यामध्ये कचऱ्यातील दूषित घटक मिसळण्याचा धोका निर्माण झालेला आहे. नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करणारा हा प्रकार अत्यंत गंभीर असून यामुळे खेडमधील नागरिकांचा जीव धोक्यात आलेला आहे. या समस्येवर तातडीने तोडगा काढण्याची मागणी आता जोर धरत आहे. प्रशासनाने यावरती लवकरात लवकर लक्ष देऊन कठोर पावले उचलणे गरजेचे आहे.
आता मी जिथं उभा आहे ती भरणे ग्रामपंचायतीची हद्द आहे आणि ज्या पुलावरती उभा आहे तो जगबुडी नदीचा जुना ब्रिटिशकालीन पूल आहे. या पुलाची सध्याची परिस्थिती जर मी तुम्हाला दाखवली तर अतिशय थरकाप उडवणारी परिस्थिती या पुलावरती आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करीन की त्यांनी दाखवावं की सध्या जगबुडी नदीवरती कचऱ्याचे जे साम्राज्य आहे ते कशा प्रकारे वाढत चाललंय. ही जगबुडी नदी कचराबुडी झाली का असा संतप्त सवाल या ठिकाणी उपस्थित होतो. तुम्ही जर बघितलात तर प्लॅस्टिकच्या पिशव्या असतील किंवा हॉटेलचा एखादं हॉटेल व्यावसायिकांनी टाकलेला कचरा असेल, हा संपूर्ण कचरा हा नदीपात्रामध्ये जातोय आणि हा कचरा टाकण्यामागं नेमकं कोण आहे याचा पाठपुरावठा माझे कोकणनी केलाय. गेल्या चार पाच दिवसापासून माझे कोकण या संदर्भात एक स्टिंग ऑपरेशन करताय. हे ऑपरेशन कसं होतं, कशा प्रकारे असणार आहे याचे व्हिडिओ नंतर येतील. पण सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की स्थानिक नागरिक असतील किंवा खेडचे नागरिक असतील यांच्या जीवाशी खेळतोय कोण? कारण जगबुडी नदीमधील जे पाण्याचे जॅकलाईन आहेत ह्या जॅकलाईनवरती हा कचरा टाकला जातो, त्यामुळे हे जे पाणी आहे हे पाणी खाली जातं, खालच्या नदीमध्ये जातं आणि हा कचरा हा संपूर्ण जगबुडी नदीपात्रामध्ये मिसळला जातो. हा कचरा नदीपात्रामध्ये टाकला जातो, याला जबाबदार कोण? हा जो कचरा टाकला जातो, हा जो कचरा ज्यांच्याकडनं टाकला जातो यांच्यावरती कुणाचा वरदा हस्त आहे असा संतप्त सवाल इथल्या नागरिकांनी केलेला आहे. भरणे ग्रामपंचायत नेमकं करतंय काय असा देखील सवाल या ठिकाणी उपस्थित होतो. कारण जर बघायला गेलं तर जगबुडी नदी पात्र जे पात्र आहे प्रचंड मोठं आहे.
आणि ह्या मोठ्या पात्रामध्ये जो कचरा आहे हा अतिशय मोठ्या प्रमाणात टाकला जातो आणि हा कचरा टाकतोय कोण याचा देखील पाठपुरावा माझे कोकण करणार आहे. दोन तीन प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात. हा कचरा जेव्हा टाकला जातो, हा कचरा टाकण्यावरती कुणाचा वरदा हस्त आहे? दुसरा प्रश्न असा होतो की भरणे ग्रामपंचायतीने हा ठरवलेला डम्पिंग ग्राउंड आहे का, की नदी पात्रामध्ये कचरा टाकणं आणि स्थानिक लोकांच्या जीवाशी खेळणं हे भरणे ग्रामपंचायतीला किती शोभतं आणि ते कितपत योग्य आहे, असा संतप्त सवाल इथल्या स्थानिक नागरिक असतील, स्थानिक व्यावसायिक असतील यांनी उपस्थित केलेला आहे. या कचऱ्या संदर्भात, या जगबुडी नदी संदर्भात अनेक थरकाप उडवणारे, थरकाप पेटणारे किंवा थरकाप उडवणारे व्हिडिओ तुमच्या समोर माझे कोकण घेऊन येणार आहेत. तुर्तास वेळ झाली इथेच थांबायची. कॅमेरामन मंथनसह मी शुभम, माझे कोकण, भरणे.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात परतीच्या पावसाने अक्षरशः थैमान घातलेले आहे. हातातोंडाशी आलेले भातपीक या अवकाळी पावसाने पूर्णपणे उद्ध्वस्त केलेले आहे. शेतात पाणी साचल्यामुळे काढणीला आलेले भातपीक आता चक्क पाण्यावर तरंगताना दिसत आहेत, तर काही ठिकाणी भाताच्या लोंब्या जमीनदोस्त झाल्या आहेत. शेतकऱ्यांच्या वर्षभराच्या कष्टावरती आणि लाखो रुपयांच्या गुंतवणुकीवर या पावसाने पाणी फिरवलेले आहे. पेरणीपासून खत, औषधे आणि मजुरीवरती केलेला मोठा खर्च आता वाया गेल्याने शेतकरी पूर्णपणे हतबल झाले आहेत. सर्व पीक कापणीला आलं होतं, पण आता घरात एकही दाणा येईल की नाही याची खात्री नाही, अशा हताश भावना शेतकरी व्यक्त करत आहेत. शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या मेहनतीचे फळ मातीमोल होताना दिसत आहे. या गंभीर परिस्थितीत सरकारने तातडीने या नुकसानीचे पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना सन्माननीय नुकसान भरपाई द्यावी अशी जोरदार मागणी होत आहे. स्थानिक ग्रामपंचायती आणि महसूल विभागाने लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करून शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा दिलासा द्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. देशातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्र आणि राज्य सरकारने महत्त्वपूर्ण आर्थिक मदतीची घोषणा केलेली आहे. केंद्राने चौदाशे कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे, तर राज्य सरकारने तब्बल एकतीस हजार कोटी रुपयांचे पॅकेज घोषित केलेले आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे मोठे नुकसान सोसलेल्या बळीराजाला या मदतीची नितांत गरज आहे. ही मदत केवळ कागदावरती न राहता ती तात्काळ आणि थेट शेतकऱ्यांच्या बँकेत जमा होणे आवश्यक आहे. विशेषतः कोकणातील भातशेतीचे मोठे नुकसान झाले आहे. येथील भात उत्पादक शेतकऱ्यांसाठी तातडीने पंचनामे पूर्ण करून त्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. ही आर्थिक मदत शेतकऱ्यांसाठी केवळ आधार नसून त्यांच्या पुढील आयुष्यासाठी एक नवी उमेद ठरावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
मला वाटतं की केंद्राने मदत दिलेली आहे, तेराशे चौदाशे कोटी रुपये जे आहेत ते केंद्र केंद्र सरकारने दिलेले आहे आणि राज्य सरकारने एकतीस हजार कोटी रुपये जाहीर केलेले आहे, पण शेतकऱ्यांना मिळाले नाही अशा अनेक तक्रारी आहेत. त्यामुळं सगळ्या अधिकाऱ्यांनी जे आहेत अधिकाऱ्यांनी ताबडतोब शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवली पाहिजे. त्याचबरोबर काय कॉर्पोरेटच्या लोकांनी सुद्धा मदत केलेली आहे. अनेक वर्तमानपत्राच्या हे लोकांनी मदत आवाहन केल्यानंतर त्या ठिकाणी मदत गोळा झालेली आहे. त्या मदतीचा सुद्धा फायदा जो आहे हा फायदा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. आणि कोकणामध्ये तर आता भात शेती जी आहे, त्यानंतर आपली आंब्याची शेती आहे, बाकी हॉर्टिकल्चर मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्याचाही अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे. त्यामुळे त्याचा लवकरात लवकर पंचनामा करून कोकणातल्या भात शेती शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळाली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी.
रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून सत्ताधारी पक्षांमध्ये सुरू असलेला वाद आता अधिकच पेटलेला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या वादावरती अत्यंत गंभीर टीका करत एक खळबळजनक दावा केलेला आहे. त्यांच्या मते पालकमंत्री पदाचा हा दावा म्हणजे निव्वळ बनाव असून सत्ताधारी पक्ष लोकांची दिशाभूल करत आहे.
शिवसेना आणि राष्ट्रवादी, अजितदादा गट आणि शिंदे गट यामध्ये वाद असल्याचा हे सन्माननीय दोन्ही नेते रायगडमध्ये वाद असल्याचा बनाव करत आहेत. सन्माननीय नामदार गोगावले साहेब आणि तटकरे साहेब ह्या दोघांना चांगलं माहिती आहे की आपल्याकडं निधी नाही आहे, सरकारकडं निधी नाही आहे आणि जरी पालकमंत्री दोघांपैकी कोणी घेतलं तर निधी अभावी रायगडचा विकास आपल्याला करता येणार नाही. म्हणून ही दोन्ही माणसं लोकांची दिशाभूल करतायत की पालकमंत्री मला पाहिजे, पालकमंत्री तुला पाहिजे, एकमेकात आमच्यात भांडणं आहेत. ही केवळ लोकांची दिशाभूल करण्याचं काम ही दोन्ही माणसं करतायत. खऱ्या अर्थाने ही दोन्ही लोक हे एक आहेत, वरती सरकारमध्ये एक आहेत, बाहेर एकत्र बसतायत, अनेक कार्यक्रमाला एकत्र बसतायत आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं देखील यांच्या एकत्र मीटिंग, एकत्र युती करून लढण्याच्या मीटिंग वरिष्ठ पातळीवर आणि जिल्हा पातळीवरती चालू आहेत. त्यामुळं आमचं ठाम मत आहे की दोन्ही एकच आहेत, हे लोकांची दिशाभूल करतायत यांच्याकडे निधी नसल्यामुळं.
पेण नगर परिषद प्रभाग क्रमांक बाराच्या संभाव्य उमेदवारांनी मतदार यादीतील फेरबदलांवरती तीव्र आक्षेप घेतलेला आहे. अभिराज कडू यांनी मंगळवारी पेण नगर परिषद प्रशासक अधिकारी यांच्याकडे या संदर्भात औपचारिक तक्रार दाखल केली आहे. नुकतीच जाहीर झालेली अंतिम मतदार यादी पूर्णपणे गोंधळलेली असल्याचा आरोप कडू यांनी केलेला आहे. त्यांच्या मते प्रभाग क्रमांक अकरा, सात, आठ आणि चार मधील अनेक मतदारांची नावे चुकीने प्रभाग क्रमांक बारा मध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. तर दुसरीकडे याच प्रभागातील मूळ आणि स्थानिक मतदारांची नावे यादीतून वगळल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला आहे.
आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. पेण नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसची अंतिम मतदार यादी काल पेण नगर परिषदेतर्फे देण्यात आली, परंतु सदर मतदार यादी ही पूर्णपणे मिक्स झालेली आहे. याच्यात प्रभाग क्रमांक अकरा, प्रभाग क्रमांक सात, प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक चार मधून जी नावे जे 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 मतदार प्रभाग क्रमांक बारामध्ये राहत नाहीत अशी नावे जाणीवपूर्वक प्रभाग क्रमांक बारामध्ये टाकलेली आहेत व प्रभाग क्रमांक बारामधले जे मूळ मतदार, जे स्थानिक मतदार आहेत त्यांची नावे कट करून कुठल्या प्रभागात टाकले त्याचाही अजून पत्ता लागलेला नाही. तरीसुद्धा आज आम्ही ओ एस साहेबांना भेटलो, त्यांच्याकडे मागणी केली आहे की जी आम्ही आत्ता त्यांच्याकडे यादी दिली आहे त्याचे निष्पक्षपणे चौकशी होऊन लवकरात लवकर त्यांनी यातला आम्हाला खुलासा करावा. खुलासा कशासाठी की जे लोक, जे मतदार प्रभाग क्रमांक बारामध्ये राहत नाहीत त्यांची नावं कोणत्या पद्धतीने व कोणता सर्वे किंवा कोणता स्पॉट सर्वे करून तुम्ही प्रभाग क्रमांक बारामध्ये टाकलीत याचा खुलासा करा.
रायगड जिल्ह्यातील जगप्रसिद्ध मुरुड जंजिरा किल्ला अखेर पर्यटकांसाठी खुला करण्यात आलेला आहे. हवामानातील अचानक बदलामुळे आणि पर्यटकांच्या सुरक्षेसाठी हा ऐतिहासिक किल्ला तब्बल नऊ दिवस बंद ठेवण्यात आला होता. यामुळे दिवाळीच्या सुट्टीत जंजिरा पाहण्यासाठी आलेल्या लाखो पर्यटकांचा मोठ्या प्रमाणामध्ये हिरमोड झाला. आता तीन नोव्हेंबरपासून हा किल्ला पुन्हा पर्यटकांना पाहण्यासाठी खुला झाल्याची माहिती पुरातत्व विभागाचे कर्मचारी प्रकाश घुगरे यांनी दिली आहे. दिवाळीच्या विकेंडला हा किल्ला पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी झाली होती. मात्र समुद्रात जोरदार वाऱ्यामुळे शिडाच्या बोटी चालवणे धोकादायक ठरले. त्यामुळे पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी बंदर विभागाने बोटी बंद करण्याचा निर्णय घेतला. आता किल्ला खुला झाल्याने पर्यटकांनी समाधान व्यक्त केलं आहे. मात्र किल्ल्याच्या मागील बाजूस असलेल्या जेटीचे काम लवकर पूर्ण करून ती पर्यटकांसाठी खुली करावी अशी मागणी स्थानिक आणि पर्यटकांकडून जोर धरत आहे. यामुळे सुरक्षितपणे किल्ल्याला भेट देणे शक्य होईल असे त्यांचे म्हणणे आहे. महिला विश्वचषक जिंकल्यानंतर भारतीय महिला क्रिकेट संघ आज नवी मुंबईतील हॉटेलमधून मुंबई विमानतळासाठी रवाना झालाय. विजेत्यांच्या या दिमाखदार प्रवासाचे साक्षीदार होण्यासाठी मुंबई विमानतळावरती मोठ्या संख्येने चाहते जमले होते. हातात तिरंगा ध्वज, फुलांचे हार आणि भारत माता की जयच्या घोषणा देत चाहत्यांनी आपल्या लाडक्या खेळाडूंचे जोरदार स्वागत केलंय. खेळाडूंचा उत्साह आणि त्यांच्या चेहऱ्यावरील विजयाचा आनंद स्पष्टपणे दिसत होता. हा विश्वविजेता संघ आता दिल्लीसाठी रवाना झाला आहे, जिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी या खेळाडूंची खास भेट घेणार आहेत. या भेटीदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी संघाचे अभिनंदन करतील आणि देशाला जागतिक विजेतेपद मिळवून दिल्याबद्दल खेळाडूंचा विशेष गौरव होण्याची शक्यता आहे. भारतीय महिला संघाने नुकत्याच झालेल्या विश्वचषक स्पर्धेमध्ये ऐतिहासिक कामगिरी करत अंतिम सामना जिंकून नवा इतिहास रचला आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.